धन्यवाद. अतिशय सुंदर भजनाची सुरुवात या ठिकाणी बुवानी केली आहे. एकदा जोरदार टाळ्या आमच्या राकेश बुवांसाठी वाजवा. पण बुवा माझो हॅलो आवाजाचो इको कमी करा जरा, इफेक्ट इको काय असत वाढलो असेल तो कमी करा. हॅलो एकदम हॅलो ठीक आहे, ऐकाच जाऊन दे जरा लोकांना बस. तर बुवा तुम्ही सांगितलास काय काळयो आणि बाळयो काय हा मुद्दे फोडूचेच लागतले. थंडी एवढी पडली हा, मी सुरुवात केली तर माझ्या सगळा भरलेला होता, आता 50% त्याच्यातले गेलेले आहेत. आता हे पण माका वाटतं माझं ऐकून हे घरात जाणारे दिसत तर नाही. तो एक भाव फक्त हय हा चाकू दादा तुमका सांगताय असो तिकडे आमच्या तांबडे घात एक वर्षापूर्वी बुवा बारी गेला आणि तिकडे माणूस बारी ऐकू बाकी सगळे शांत, पण तो एक होतो ना चाकू दादा, तो होता ते गाणं खायचं ऐकू तर माहिती आहे, छान किती दिसते फुल पाखरू, बस त्याची अपेक्षा बाकी काय ना, छान किती दिसते. तसं ह्यो चाकू दादा आहे, कारण असो काहीतरी एक माणूस लागतं की जोरदार टाळ्या त्याच्यासाठी वाजवा, कारण बारी त्याच्यावर हा आजची सगळी. बारा तो हय पुढे बसला जरा आमचा पेटान दे की तू जातलो की मारा तुम्ही रातभर. असू दे. दुसरा बुवा एकदा गाणं म्हटलास कुठला माहित आहे, तूच सूर तूच सूर ठावा मजसी तूच एक तारे, तूच सूर ठावा मजसी तूच एक तारे, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी. ब्रह्म तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा, दुःख तिमिर दाटून येता तूच किरण आशा. जरा वॉइस नॉर्मल घे. दुःख तिमिर दाटून येता तूच किरण, तूच जीवन, तूच किरण. हे शब्द काय हा? दुःख तिमिर दाटून येता तूच किरण आशा. तुम्ही काय म्हटलास? तुझं जीवन आशा. म्हणजे फक्त गाणं म्हटलं म्हणजे झालं नाही, त्याचे लिरिक्स सुद्धा बरोबर हवे. दुःख तिमिर दाटून येता तूच किरण आशा उभा जन्म शिजू दे माझा चंदनापरी, हो उभा जन्म शिजू दे माझा चंदनापरी, सगुण रूप लावी देवा एकदा तरी, सगुण रूप लावी देवा एकदा तरी. असू दे. आणि दुसरा काहीतरी महिला वर्गांचा सांगत आणि काय काय डव साबणाचा काय की ह्यांना डव साबण लावला ना, खरोखर मंडळी असाच झाला. ती ऍडव्हर्टाईज येतात तर महिला वर्गांका माहिती असेल, ऍडव्हर्टाईज येतात कुठली, एका बाजूला साधारण साबण आणि दुसऱ्या बाजूला काय डव लावला आणि 7 दिवसात फरक पडला. काय तर एक बाजू गोरी दिसली, पण बुवा मी पण हुशार ना, मी विचार काय केला, एकच बाजू गोरी झाली आणि एकच काळी रावली तर त्या गावठी हाडा आत्ता वर्षापूर्वी मुंबईत गेले म्हणून काय, तर मी पूर्ण तोंडात साबण लावलाय आणि काय झाला, तो आता डव साबण जो पांढरो असता तो काळा झाला आणि त्याकाच निर्मात घालूची पाळी येईल आहे. म्हणजे ह्या काय माहितीये, कलर गया तो बुवा पैसा वापस. आणि दुसरा काहीतरी सांगत पण हय महिला वर्ग जमले त्यांच्यासाठी सांगताय काय की तुम्ही जर बघितलास टीव्हीवर जे ऍडव्हर्टाईज येतं तर पुरुष वर्ग इकडे महिला वर्ग तिकडे आणि तुका काय चेव येता. असू दे, मी ह्या शब्दावर बोलूच नाही, माका थंय सांभाळून घेतलंस ना म्हणून हे बोलूच नाही. तर विषय काय झालो, महिला वर्गात जे ऍडव्हर्टाईज येतात, ऍडव्हर्टाईज टीव्हीवरचे ते तुम्ही बघला असाल, कुठली पण ह्या येऊन दे काय फॅरन लावली कोणासाठी, बायकांसाठी. एखादं शॅम्पू येऊन दे महिला वर्गांसाठी, आणि आपल्या पुरुष लोकांसाठी काय येतं माहितीये काय, इजगाड लगाव खुजली बघाव. म्हणजे ही आमची परिस्थिती आहे बुवा. होय, जसं ते बायका लोकांना प्राधान्य, आता पण त्यांच्या डोक्यात विचार एकच चाललो काय, उद्या आता जेवण काय बनवायचा, त्यांच्या डोक्यात एकच विचार चालू आहे की उद्या जेवण काय बनवायचं. आणि ह्या विचारान काय होता माहिती आहे, त्यांच्या डोक्यावरचे केस जातात आणि मग ते गावच्या ठिकाणी बुवा ते केस टाकून देत नाही, ते केसाची गुटळी करून एक पिशवी करून वर सरी एक लावलेली असतात. तर सरी तुला माहिती आहे का? माहिती असत. तर सरी एक लावलेली असतात आणि नंतर त्या महिला वर्ग वाट बघतात कशाची, की माझो राकेश कधी येता, माझो राकेश कधी येता. मग आमचो राकेश इलो की त्याच्याकडनं ती महिला वर्ग काय करणार, एक एवढाचा स्टीलचा किंवा अल्युमिनियमचा भांडा घेणार किंवा घमेला घेणार आणि संध्याकाळी नवरो इलो खाणीवरना का इकडं खाणी असतं, खाणीवरसून इलो की लगेच त्याका दाखवणार काय, हो हो बघा बघा आज राकेश भाऊजी इलेले, ते केस ठेवले होते ते त्या केसांवर ह्या घमेल घेतलंय बघा भारी आहे ना.
म्हणजे त्यांका केस गेलेल्याचं दुःख नाही, त्यांका आपलो संसार सुखाचो झालेल्याचा सुख असतं बुवा. एकदा जोरदार टाळ्या महिला वर्गासाठी वाजवा, कारण आज पुरुष वर्ग इकडे आत बसलेत, महिला वर्ग तिकडे बसलेत, थोडा वाईट वाटतं. ह्यो अतिशय चांगला मुद्दा मांडलास. आणि दुसरा काहीतरी एक सांगितलं नाही काय, टायटल म्युझिक बुवा कालाय तस्मै नमः. काळाप्रमाण थोडासा बदलाचा लागता. आता मी मुंबईत गेलो डवसा लावूक सुरुवात केलोच ना, काळ बदललो, काहीतरी बदलाक लागता. आणि सर्वणकर तो राहिलो तिकडे व्हिडिओ कॉलवर काय सांगता माहिती आहे, पेटवा एका माकाने म्हणता हातावड्या घेऊन मारा कपाळा. ह्या काय जरा सांगणं झाला उद्या. अरे तुम्ही आवाज बंद केलास की मी शाप मेलाय. हा आवाज चालू ठेवा बस, असू दे. आणि दुसरा काहीतरी सांगितलं नाही की आल्या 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 एक माणूस भेटलो, त्यांना काय सांगलं की सगळं पटापट आटपा. तो वाट बघता बाहेर तुझी दांडका घेऊ, माझं नाव घेतलाच कसा, टायमिंगवर येता तो वाटच बघतात ते माका त्यांनी सांगत. आता पोर आमचे बाहेर गेले ते सांगत होते, राकेची वाटच बघतात, माझं नाव घेतलं ना कसं आटपा म्हणून. आता तू बाहेर जा, आता बघ तुझं काय करतात ते. असू दे. बाकी बुवा तसा माका काय जास्त बोलूक नाही, पण एक विषय राहिलो, ती बॉटल जी आणलीस ते बॉटलेत आधी काय आहे ते सांग. मला आणलंस ती आणलंस आणि तिका पिशवी लावून आणलेली आहे. अरे बाबा, पण आणलंस ती हिरवी दिसत नाही तिच्यात ना. असू दे. एक पॉइंट मी तुमच्यासाठी बुवा ठेवलेलो की आज काय आहे तर शिवप्रताप दिन आहे. माका वाटला त्याच्यावर काहीतरी सुरुवातीकच तुम्ही भाष्य करशाल म्हणून मी कसं त्या मुद्दे हात घालून नाही सुरुवातीकच, पण तुम्ही काय सांगत नाही, कारण आज शिवप्रताप दिन आहे बुवा. सांगा ना काय चुकला तर बाबा सांभाळून घ्या. 10 नोव्हेंबर 1659 रोजी आपल्या शिवाजी महाराजांनी 32 दाताचा बोकड फाडला होता. कुठे? तर प्रतापगडाच्या पायथ्याशी खाली, पायथ्याशी, आणि त्याचं नाव होतं अफजल खान. बरोबर की नाही? आपण सगळ्या देवतांची आरती म्हणतो बुवा, पण आपल्या तो दैवत जो आपला रायगडावर बसलाय, आपला बाप, तो म्हणजे कोण बुवा? छत्रपती शिवाजी महाराज. त्यांची बुवा आरती कोण म्हणत नाही. आणि आज हा 10 नोव्हेंबर आहे आणि त्या 10 नोव्हेंबर दिवशी एक महाराजांवर एक छोटीशी आरती घेण्याचा प्रयत्न करतोय बघा. बुवा काय नाही काय बराच सांगते तुमका शिवाजी महाराजांबद्दल. आता बघा कसं पेटून उठत, जरासं त्याका असं फक्त बॉट लावची या की तो चेव येतात एका मग. नाही तुला बोलायचं नाही सोन्या, जरा फक्त एक महाराजांची आरती घेत आहे. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अरण्य शरणा या जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणार्या ताराया. जय देव जय जय शिवराया, आर्या ताराया. जय देव जय देव जय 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 शिवराया. आर्यांच्या देशावर म्लेच्छांचा घाला, आर्यांच्या देशावर म्लेच्छांचा घाला. आला आला सावध हो शिवभूपाळा, जगकथिता भूमाता दे तुझा हा केला. करुणारव भेदूनी तव हृदय गेला. जय देव जय देव. यायारण्य शरणार्या ताराया. जय देव. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुरताणीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, जीव शंभुराजा.
दरी दरीतून राग गुंजला महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हा ना सागर, ठीक आहे. बाकीचा बुवा तुम्ही सांगा, मी जमलो तर मग पोवाडो घेईन. असू दे. बाकी बुवा तसं काय माका जास्त बोललं नाही, पण काहीतरी डोंबिवलीचा सांगितलं, जरा लेट इलय. तुमका काय सांगू, सांगताना तुझ्या आमका बोलवला बारी आहे असो टॉवर तो फक्त, आणि टॉवरच्या भुतूर जागा केवढी माहिती आहे. ह्यो आणि मी पेटी एकामेकात चिकटवू आणि मधी व्हाळ, त्या व्हाळात सगळे उभे आणि डबल बारी झालो. होय की ना? म्हणजे बोलवला ते बोलवलं, व्हाळात आणून बसवला. आता म्हणून पदी कधी परत कधी एका बोलूच नाही. बरं डोंबिवलीत बारी गेलो, बरं एका जायत थंय मोठेपणा करूची सवय, जायत थंय खंय पण जाऊन दे, खंय जायत थंय त्याका तशीच सवय. बरा झाला काय असोच म्हणजे बारी गेलो आणि मोठी जत्रा ना, जत्रा म्हटल्यावर थंय हत्तीचो खेळ दाखवणारो इलेलो, हत्तीचो खेळ दाखवणारो. तर हत्तीचो खेळ दाखवणारो आलेलो, तो काय म्हणता, माझ्या हत्तीचे जो म्हणता दोन्ही पाय वर करून दाखवीत, माझ्या हत्तीचे दोन पाय जो वर करून दाखवीत तेका 10,000 रुपये आणि एंट्री फी म्हणता 100 रुपये. ह्यो गुलाम हुशार, ह्यो म्हणता 100 रुपये 10,000 मिळत असतील तर चांगला आहे. झाले 100 रुपये भरला आणि गेलो आणि लगेच गेलो आणि त्या हत्तीच्या पाटल्या बाजून दगड मारला. पाटल्या बाजून दगड मारल्यावर हत्तीने दोन्ही पाय वर केला. वर केल्याबरोबर झालं बाबा एका 10,000 भेटलो. तो हत्तीवालो पण हुशार हो. हत्तीवालो काय म्हणता, आता 10,000 वसूल करू होय गेलेले. तर तो काय सांगता की दोन पाय वर केलंस, आता माझ्या हत्तीची मान अशी हा आणि नाय अशी जो हलवून दाखवत ते का 20,000 रुपये, पण एंट्री फी 10,000 रुपये. हो म्हणता 10,000 परत 20,000 भेटत असले तर ते 10,000 लावला. 10,000 लावल्याबरोबर म्हणता हत्तीची मान कशी करूची आहे, वय आणि नाय. झाला बाबा गेलो त्या हत्तीच्या कानाजवळ गेलो, हत्तीच्या कानाजवळ गेलो आणि त्या हत्तीच्या कानात काय सांगता, मगाशी माहिती आहे ना खंय दगड मारलाय. हत्ती म्हणता होय, परत मारू नको.
म्हणजे असो ह्यो गुलाम विषय बरा खंय जायत आहे का साहेबांचो लई वेळ आहे जायत आहे, साहेबांचा विजय असो, साहेबांचा विजय असो, खंय पण गेलो तरी नुसतो बोमटत साहेबांचा विजय असो. बरं असा जरा एखाद्याचा मैत चालला होता, थंय गेलो आणि ह्यो बोमटाक लागलो साहेबांचा विजय असो. बाजूचे होते ते विचारतात अरे तुका खोळावलं, ह्या मैत चालला. बरं मैत चाललं ते झालं, ह्या काय सांगितलं नाही, गप राहायचं ना आपण, गप राहणार ह्या काय मोठेपणा करूची सवय, गप राहुलो ना गेलो पुढे. आणि खांदेकरी होते ना त्यांका विचारता ह्यो मेलो हा, ह्यो मेलो, ते म्हणतात छे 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 ह्यो मेलो खया, त्याका म्हणता सवय झोपूची आणि आमका खूळ लागला त्या खांद्यावर न्यावचा. म्हणजे असो ह्यो बुवा. बाकी काळ्याचा आणि बाळ्याचा बरा सांगितला, पण हय जे हत त्यांका मी शक्यतो सांगतोय काय, काळ्या लोकांका गोरी बायको भेटता, गोऱ्यांचा शक्यतो मला काय माहिती नाही. आणि ह्या बघ खय लावला नाही बरोबर माझ्या तोंडावर, त्यांना माहिती होता जनक बाबा हय बसणारा, बरोबर की ना बुवा? बास ना. हा काय त्या वाक्य होता त्या, हा बुवा तुम्ही घाबरू नका, आम्ही हाव ना, तुम्ही घेतास मी हो, तुम्ही काय घाबरू नका, आम्ही हाव ना. असू दे, ज्या काय असं जास्त म्हणजे थोडक्यात मनोरंजन केलं. 100% गजर माझ्याकडे आहे, नवी जुनी गाणी आणि हे का खय ह्या करतो तर माका बरोबर माहिती आहे. म्हणजे हा <laughs> असा काय म्हणू नको, झाला त्या दिवशी चेव मात्र भारी हो. रातभर तुका मी चेवच ऐकूचो राख्या, त्याचा ऐकशी त्या सर्वणकराचा, उद्या जाऊ नको तुका बुवांकडे, टाचती तुका. असू दे, रुपावली घेताय नंतर गजर माझ्याकडे हा, असू दे, बस झालं ना. तुम्ही काय घाबरू नका बुवा, आम्ही हाव ना. आणि दुसरा एक काहीतरी होता, पैशाचा उगीच केलास. बरं तेलीची बारी ठरवलेली आहे, एकदा जोरदार टाळ्या आपल्या नाडणगावची आपल्या देवगडातली शान आपले सन्मान्य संदीप पुजारी बुवांसाठी होऊन जाऊन दे. अतिशय सुंदर त्यांची बतावणी करूची पद्धतच वेगळी हो. हा हो दाखवी जाता तुमका काय ख्याल करीत तो बघा आता थोड्या वेळान, जरा थांबा. आ आ आ देखिले देखिले तुझे रूप, देखिले देखिले तुझे रूप, हरले हरले सारे पाप. देखिले देखिले तुझे रूप, हरले हरले सारे. देखता तुझे देखता चरण, कोणाचा आवाज आहे? चरण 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 न धावे कोठे मना, न धावे कोठे मना. देखिले देखिले तुझे रूप हरले, तुझ्या रूपाचे सोहाळे, तुझ्या रूपाचे सोहाळे, तुझ्या तुझ्या रूपाचे सात स्वरांनी केली प्रार्थना, सात स्वरांनी केली प्रार्थना, गणराया तुझी यावे नंदना, गणराया तुझी यावे. आ आ आ तुझ्या रूपाचे सोहाळे, पाहुनी फुलले माझे डोळे, पाहुनी फुलले माझे डोळे. देखिले देखिले तुझे रूप, देखिले देखिले तुझे रूप, हरले हरले सारे ताप. देखिले देखिले तुझे रूप, हरले हरले देखता चरणा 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 मना मना देखिले देखिले तुझे रूप हरले. जन्म घेऊनी पुन्हा यावे, जन्म घेऊनी पुन्हा यावे. आ आ आ आ आ जन्म घेऊनी पुन्हा यावे, जन्म घेऊनी पुन्हा यावे. दास म्हणे धन्य व्हावे, दास म्हणे धन्य व्हावे. देखिले देखिले तुझे रूप, देखिले देखिले तुझे रूप, हरले हरले सारे ताप. देखिले देखिले तुझे रूप, हरले हरले सारे ताप. तुझे चरण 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 देखिले देखिले तुझे सुंदर.